हिवाळी अधिवेशन संपलं आहे. याच माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये विविध प्रकारच्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली आहे आणि शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे त्यामध्ये अग्रिम पीक विमा, त्याचबरोबर दुष्काळ परिस्थिती, अतिवृष्टी, गारपीट व सततचा पाऊस याबद्दलचे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे याबद्दलच्या विविध चर्चांना आवली होती आणि याचबद्दल विविध चर्चा करण्यात आलेली आहे आणि काही प्रकारच्या घोषणाही करण्यात आलेल्या आहेत. याच माध्यमातून या सरकारने जवळपास आता या दुष्काळ जे परिस्थिती निर्माण झाली आहे अतिवृष्टीमुळे व गारपिटीमुळे परिस्थिती जे निर्माण झालेली आहे यासाठी घोषणा केलेल्या आहेत आणि यापूर्वी जे काही अतिवृष्टी आहे याची निधीही उपलब्ध करून दिलेला आहे आणि काही जिल्ह्याला वाटप झालेलं आहे आणि काही जिल्ह्यांचे KYC पूर्ण झाल्यानंतर हा वाटप होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर मंत्र्यांच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि याच माध्यमातून एक कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे असे विविध वर्तमानपत्रामध्ये बातम्या ऐकत आहात. तर मित्रांनो, यामध्ये कितपत तथ्य आहे ह्याकडे पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, या अगोदर 2015 ते 2019 महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज माफ केले होते. याचनंतर जवळपास छत्रपती शेतकरी सन्मान योजना याच माध्यमातून 2017 ते 2022 याच्या माध्यमातून जवळपास नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचं अनुदान मिळणार आणि तो अर्ध्या शेतकऱ्यांना वाटप झालेला आहे. अद्याप देखील या जो 50,000 रुपयांचं अनुदान आहे या प्रतीक्षेत असणारे जवळपास 6.5 लाख शेतकरी यांच्या प्रतीक्षेत आहेत. तर मित्रांनो, जवळपास 8 ते 9 महिने झाले हा पोर्टल बंद आहे आणि इतर शेतकरी जे 6.5 लाख शेतकरी या 50,000 अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत आणि यांना या 50,000 रुपयांचा लाभ अद्याप देखील भेटलेला नाही आणि हा या पोर्टलवरती अजूनही हा पोर्टल सुरू झालेला नाही आणि यांनाच जे 50,000 रुपयांचे अनुदान मिळालेले नाही. आता जर नवीन कर्जमाफींची जर विचार सोडाच, यानंतर आता तुम्हीच विचार करू शकता, फक्त 50,000 रुपयांची जी रक्कम अनुदान पोटी दिली जाते नियमित कर्ज भरणाऱ्यास, तर आता नवीन कर्ज माफ करायचे असल्यास शेतकऱ्यांना व राज्य सरकारला कितपत निधी उपलब्ध करून द्यावा लागेल याकडे पाहण्यासारखं आहे आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो, याच्यावरती विचार केले असता तर ही सर्व गोष्टींचा विचार करता राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून जे निधी उपलब्ध करून दिली जाईल यामध्ये हे कर्जमाफी शक्य नाही आणि या अफवाच्या जे अफवा बातम्या देत आहेत यांच्यावर विश्वास न ठेवता नियमित जीवन आहे ते जगणं महत्त्वाचं आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचे तथ्य नाही. तर तशा प्रकारचे उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची घोषणा केली नाही. हां, या अगोदर घोषणा केली आहेत, फक्त 50,000 रुपयांचे जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना 50,000 रुपयांचं अनुदान जे कर्जमाफींच्या माध्यमातून जे दिलं जाणारं नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं अनुदान मिळालं जाईल अशी सुतोवाच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या अगोदरही जे अर्थसंकल्प मांडण्यात आलेले आहे त्यामध्येही हीच सुतोवाच काढण्यात आलेले होते. अद्याप देखील या हिवाळी अधिवेशनामध्ये हेच सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, खरंच 2024ला निवडणुका येणार आहेत आणि या निवडणूक पार्श्वभूमीवरती त्याचा विचार करता राज्य सरकार याचे खरंच पाऊल उचलेल का याकडे पाहण्यासारखं आहे. खरंच पाऊल उचललं तर शेतकऱ्याच्या दृष्टीने खरंच चांगलं आहे, हे ईश्वरचरणी प्रार्थना. त्याच माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं, त्याचबरोबर शेतकरी जवळपास 2 ते 4 वर्षे झाले या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागत आहे. त्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्या नुकसानापोटी जी रक्कम दिली जाते आणि जी कर्जमाफीची विविध प्रकारचे अफवा आहेत त्यावर विश्वास न ठेवता जे काही सत्य जीवन आहे ते जगणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याबद्दल जेही काही अपडेट आहे त्याबद्दल घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, फॉलो करा व नवनवीन व्हिडिओंची माहिती व अपडेट पाहत राहा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.